नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी ना एक वस्तू आणलेली आहे, तर ती वस्तू मला तुम्हाला दाखवायची. चला तर मग पाहूया. तर ही पहा आपली वस्तू, हे आहे चप्पलचं स्टँड, चप्पलचं कपाट. तर हे आणलेलं आहे मी. तर हे पहा अशा पद्धतीने आहे, जवळजवळ 3 फूट उंच आहे आणि 2 फूट रुंद आहे. पहा अशा पद्धतीने हे चप्पलचं स्टँड आहे, अशा चप्पला ठेवल्या त्याच्यात. आणि ह्याला ना हे पहा इथं लॉक बसून घेतलेलं आहे मी. आमच्याकडं लहान पोरं आहेत ना, मग ते काय होतं सारखं उघडझाप उघडझाप करून मग ते खराब होतं. असं लॉक बसून घेतलं ना की आपण कुठं गावाला वगैरे जाणार असो तर लॉक करून जाऊ शकतो. तर ह्या अशा पद्धतीने लॉक करून घ्यायचं, छान वाटतं. जास्त उघडझाप कुणी करत नाही मग. आणि शक्यतो रोज वापरायची जी चप्पल आहे सकाळी एकदा काढली ना संध्याकाळपर्यंत ती आतमध्ये ठेवायचीच नाही. दिवसातून दोनदा फक्त त्याची उघडझाप झाली पाहिजे. तर ह्या अशा पद्धतीने आहे. ही पहा आमची स्टाईल आहे, स्टाईलला मॅचिंग हे झालेलं आहे चप्पलचं स्टँड. आणि हे पहा ही माझ्याकडं फुलं होती. आणि हे काय पाहिलंस का? <laughs> तर हे आहे हल्दीराम्स रसगुल्ल्याचा डब्बा आहे. हे माझ्या भावाने मला रसगुल्ल्याचा डब्बा दिला होता, तो मोकळा झाला मी त्याच्यामध्ये. आता हे अशी फुलांची छोटी छोटी फुलदाणी होती, पण ती तुटली आणि मग मी त्या ह्याच्यामध्ये ठेवलेत ही फुलं अशी. तर असं बाहेरून आलं ना की खूप छान वाटतं अशी फुलं असं इकडनं आले का. आणि हे पहा, ही मी सकाळी रांगोळी काढलेली आहे दारामध्ये. आणि हे दिवाळीला तोरण लावलं होतं दरवाजाला, ते अजून काढलंच नाही. ते खूप छान दिसते ना, तुम्हाला ते काढूच वाटाना. तर हे पहा अशा पद्धतीने मी हे 150 रुपयाला हे दोन घेतले होते दोन्ही साईडचे. तर खूप सुंदर आहेत हे, दिसायला खूप छान वाटतात, त्यामुळे मी ते काढलेच नाही. छान वाटते ना. त्याच्यामध्ये पिवळे आणि हिरवी जी पानं आहेत ना, पिवळी फुलं आणि हिरवी पानं खूप छान वाटतात. आणि हे वरती आहे आपलं गणपतीचं आणि महालक्ष्मीचं तोरण. तर हे पहा असं लांबून असं दिसतंय आमचा दरवाजा. आणि ही फुलदाणी आहे आपली, छान वाटते ना.
तर आमचा शौर्य बाळ घरी असलं ना की तो रांगोळी ठेवतच नाही, पुसून टाकतो. पण तो आता पप्पाकडे गेलेला आहे, त्यामुळं मला पण करमत नाही घरामध्ये, काय करावं सुचेना. एक व्हिडिओ बनवला, तो शेअर केला आहे तुम्हाला सगळ्यांना. आणि आता काय करावं काय करावं काय सुचेना. मग आपलं म्हटलं चला अजून एक व्हिडिओ बनवा. तर ही पहा अशी सकाळी मी सुंदर रांगोळी काढलेली आहे. सकाळचं काम आवरलं, झाडून झुडून आवरलं की मग देवपूजा करायच्या आधी रांगोळी वगैरे काढते, मग देवपूजा करते आणि मग तिथून पुढे माझी नित्याची कामं चालू होतात. तर हे पहा अशी छान छोटीशी रांगोळी काढली. ही छान आपली फुलदाणी आणि हे चप्पलचं स्टँड. चप्पलचं स्टँड असं ठेवलं ना की चपला वगैरे व्यवस्थित राहतात, खराब होत नाहीत. तर ह्याची प्राईस सांगायची राहिली तुम्हाला, तर ह्या चप्पलच्या स्टँडची प्राईस त्यांनी आम्हाला 2000 रुपये सांगितली होती, पण आम्ही कमी करून ती ओळखीचे होते ना तर 1800 म्हणत होते, पण आम्ही 1500 रुपये त्यांना सांगितले देऊ म्हणून आणि ते पण तयार झाले. मग त्यांना मी लगेच 1500 रुपये ऑनलाईन देऊन टाकले. तर 1500 रुपयामध्ये त्यांनी आम्हाला हे चप्पलचं स्टँड दिलेलं आहे. 4 कप्पे त्याच्यात, खूप छान आहे. हे पहा अशा पद्धतीने चपला पण जास्त बसतात आणि व्यवस्थित राहतात, चप्पल खराब होत नाही काही नाही. आणि दारामध्ये ना असं चप्पल सगळीकडे चपला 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 असा पसारा पण दिसत नाही, छान वाटतं मोकळं मोकळं. तर चला तुम्हाला आमचं चप्पलचं स्टँड आवडलं का सांगा, आणि हे माझी फुलदाणी कशी वाटते ते सांगा, आणि हे माझ्या घराचं तोरण पण कसं वाटते ते पण सांगा मला कमेंटमध्ये. आणि इकडं ना समोर ही भिंत घातली. आता समोरच्या बाजूने मोकळं होतं पहिलं, समोर एक प्लॉट आहे ना तो मोकळा होता, पण आता तिथं बांधकाम झाले त्यामुळे थोडासा पोर्चमध्ये अंधार येतोय. पण चला आता ठीक आहे, पोर्च ठेवल्यामुळं थोडं जरा बरं वाटतंय. हे पहा.